तर आज मी मस्त छान असे उकडीचे मोदक बनवलेले आहे बाप्पासाठी. तुम्ही ते बघू शकता. आरती केली, बाप्पाला नैवेद्य ठेवला आणि मस्त छान असे उकडीचे मोदक खायलाही मस्त लागतात आणि गरम गरम त्याची टेस्टही वेगळीच असते. तुम्ही ते बघू शकता, मस्त छान असे बनवलेले आहे. हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातली सर्व इच्छा पूर्ण. तर आज मला बनवायचे आहे उकडीचे मोदक. याआधी मी कधी बनवले नव्हते, खूप दिवस झाले तेव्हा बनवलेले. म्हणजे असं खूप वेळेस ट्राय नाही केलेलं मी कधी उकडीचे मोदक. असं गणपतीच्या वेळेस एकदाच बनवलेले लास्ट इयरला, आणि आज म्हणजे म्हणजे पहिल्यांदाच बनवते असं म्हटलं तरी चालेल. तर बनवणार आहे संध्याकाळी प्रसादासाठी बाप्पाच्या, आणि त्यानंतर मग बाहेर जाणार आहोत बघण्यासाठी. गणपती बाप्पाचे देखावे खूप छान छान आहे, ते बघायचं आहे. आणि बाकी तुमच्यासोबत तर मी शेअरच करेन बाकीचं जे जे होईल ते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बाकी मग देखावे तर खूप सुंदर सुंदर आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करेन आणि बाकीचं जे रुटीन आहे तेही. चला तर मग आता मी मोदकाची रेसिपी पहिले शेअर करते तुमच्यासोबत. आणि मी खरंच पहिल्यांदाच बनवलेले आहे आणि थोडंफार मिस्टेक वगैरे झाली असेल तर नेक्स्ट टाईम खूप सुंदर होतील असं मला वाटतं. मिस्टेक काही नाही झालेली, फक्त मला असं वाटतं पाणी थोडंसं नॉर्मल कमी झालं, पण एक जीव झालं होतं ते पीठ. आता बघू. तर कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर थोडीशी खसखस टाकली, सुकं जे खोबरं असतं नारळाचं खव तो टाकला दीड वाटी. दीड वाटी जर नारळ असेल तर पाऊण वाटी म्हणजे गूळ टाकायचं. म्हणजे दोन वाट्या जर नारळाचा खव असेल तर एक वाटी गूळ टाकायचं, असं करायचं. छान परतून घ्यायचं म्हणजे आपलं सारण हे मस्त होतं. आणि आणि हो, मी त्याआधी त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर पण टाकलेलं आहे, तुपामध्ये छान परतून घेतले, ते सांगायचं विसरले मी. आणि इथं बघू शकता छान असं जे आहे आपलं जे पाहिजे तसं सारण जे आहे छान कमी गॅसवरती परतून घ्यायचं. म्हटलं सारण होते तोपर्यंत पाणी ठेवून द्या पिठीसाठी. तर इथं मी दी एक वाटी पाणी टाकलं आणि दीड वाटी दूध टाकलेलं आहे. तुम्ही मागे पुढे करू शकता, फक्त एवढंच आहे, जेवढं पाणी असेल आणि दूध असेल तेवढी पिठी टाकायची आणि असं बेलण्याने किंवा मग कशाने तुम्ही हटून घेऊ शकता, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर एक दहा पंधरा मिनटं वाफ तशीच दाबून ठेवायची त्याचीवाली, म्हणजे ते छान शिजतं. तर मी ला जे बेलण्याचं आहे ते पीठ काढून घेतलं आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवून असंच एक दहा पंधरा मिनटं ठेवणार आहे. गरम होतं त्यामुळे हाताला चटका लागत होता, म्हणून मग मी असं बेलण्याने हात ओला करून काढून घेतलं. तर आता झाकण ठेवून पंधरा मिनटं असंच ठेवते, तोपर्यंत बाकीचे कामं केले. सारण वगैरे जे आहे डिशमध्ये काढून ठेवलं, कडे वगैरे घासून ठेवले आणि आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि मॅशरनी किंवा मग तुम्ही एखाद्या वाटीने खालून असं ते रगडायचं, म्हणजे व्यवस्थित मॅश करायचं, म्हणजे ते एकजीव होतं. तुम्ही ते बघू शकता असं या पद्धतीने. तर या पद्धतीने मी मॅश करते आहे. तर ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. आणि उकडीच्या मोदकांचं कसं, उकड जर व्यवस्थित छान झाली ना तर मोदक पण छान होते. पीठ मला माझ्याकडनं जरा जास्तच झालं, एका वाटीमध्ये पण माझे अकरा मोदक झाले असते.
तर इथं छान जे आहे मी असं जे पीठ आहे ते व्यवस्थित छान एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मोदक करायला घेतले आणि मी हाताने एक बनवलं होता तुम्हाला दाखवण्यासाठी, पण ते व्हिडिओ शूट झालंच नाही. आणि नंतर म्हटलं साच्याने छान होतील तर मग त्यांनी बनवून घेतलं पटपट, कारण पिल्लू काय बेलण्याने व्यवस्थित करू देत नव्हता. त्यामुळे मग असं सा जे आहे पीठ आतमध्ये मोदकाच्या जो साचा आहे त्याला लावून घ्यायचं, आतमध्ये सारण भरायचं आणि पुन्हा बाहेरच्या बाजूने बंद करायचं. तुम्ही हातानेही पाकळ्या करू शकता. नेक्स्ट टाईम आता संकट चतुर्थी किंवा जर उद्या परवा पुन्हा जर बनवले तर तुम्हाला ते हाताने कशा करायचे तेही दाखवेल. ज्याची ज्याची पद्धत वेगळी असते, बाप्पावरची श्रद्धा ज्याची ज्याची असते, तर रोज नवीन नवीन प्रसाद बनवला जातो. मोदक झाले, त्यानंतर बर्फी झाली, बहुतेक सगळे. आणि बाकीचं जे असेल तर बुंदी आणली होती, शेव आणली होती प्रसादासाठी, सोनपापडी आणली होती, पुन्हा पेढे पण आणले होते. तर बाकीच्या ह्या गोष्टी आणल्या होत्या. आणि बाकीचं मग मी घरीच बनवत असते शक्यतो, कारण घरी बनवलेलं प्रसाद हा बाप्पासाठी मनापासून खूप छान वाटतं. आणि मेन म्हणजे प्रसादही बाप्पासाठी बनला जातो व्यवस्थित घरच्या घरी मस्त. तर तुम्ही ते बघू शकतात व्यवस्थित छान साच्याने निघतात आणि हातानेही निघतात, पण मला साच्याने बनवले बनवायचे होते पटकन होण्यासाठी, तर म्हणून मी बनवत होते, कारण आरती पण करायची होती. नेक्स्ट टाईम हाताने नक्की बनवून दाखवेल, नाही तर तुम्ही म्हणाल हाताने तर बनवलेच नाही, कळ्या तर पाडता आल्याच नाही. तर खूप छान छान ट्रिक्स आहेत, त्याही मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर इथं जे आहे आता मी सर्व मोदक तयार करून घेते आणि मग नंतर वाफवायच्या वेळेस तुम्हाला दाखवेलच. आणि पिल्लू बघा कसं निरीक्षण करतोय बसून, प्रत्येक गोष्टीचं एकदम ॲक्युरेट काम असतं त्याचं, म्हणजे कसं ना त्याला पुढच्या वेळेस करायला मग असं त्याचं असतं म्हणून तो बसतो. तर त्यानंतर कढईमध्ये पाणी टाकलं, त्यावरचे जे माझं घर स्टँड आहे ते ठेवलं आणि चाळणीमध्ये जे मोदक बनवलेले आहे तर ते ठेवले. आता छान एक पंधरा मिनटं कमी गॅसवरती जे मोदक आहे छान वाफवून घ्यायचे. तर तुम्ही ते बघू शकता. तर आता मी झाकण ठेवून पंधरा मिनटं मोदक छान वाफवून घेणार आहे. तर मस्त छान वाफवलेले आहे आणि केशर असेल ना तर टेन्शनच नाही, खूप सुंदर लागतात आणि दिसतातही. तर त्यानंतर बाप्पासाठी नैवेद्य ठेवला आणि आता मग बाप्पाची आरती करायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता किती सुंदर दिसतात ते मोदक आणि खायलाही खूप छान लागतात, एकदम अप्रतिम. तर आरती वगैरे झाली, बाप्पाला नैवेद्य ठेवला उकडीच्या मोदकाचा आणि म्हटलं चला बाकीचे कामं मग तुमच्यासोबत शेअर करणार. जास्त काही नाही आहे, देखावाच बघायला जायचं आहे. तर कसे झाले मोदक नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मग मी आम्हालाही खाण्यासाठी घेतला तसा मोदक जो आहे कट करायचा, त्यावरती तुपाची धार सोडायची आणि मस्त गरम गरम खायचा, खूप सुंदर लागतो. तर पिल्लूलाही दिला, त्याला त्यांनीही खाल्ला. आणि त्यानंतर मग इथं पुन्हा आमची चालू होती संध्याकाळची आरतीची तयारी, कारण आम्हाला जायचं होतं बाहेर गणपती बाप्पाचे देखावे बघण्यासाठी. तर तुम्हाला पुढे दिसेलच ते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला खाली या. माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिः करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
इथं पकड आता मी लावतो, तू चटकं बसून बाय बाय. तर मस्त छान अशी साडी वगैरे घातली आणि त्यानंतर तयार झाले, कारण इथं आमच्या सोसायटीचे बाप्पा आहे, तिथं पण जायचं होतं द आरतीसाठी, त्यामुळे मग लवकर आवरले होतं, प्रसाद वगैरे बनवला आणि म्हटलं चला मग आरतीला जाऊया. आणि मग बाकीची कामं जे आहेत, आमच्या बाप्पाची आरती झाली होती, मग आरती करून मग आम्ही तसंच जाणार होतो गणपती बाप्पा बघण्यासाठी. त्यानंतर मग आम्ही तुम्हाला म्हटलं तसं गणपती बाप्पाचे देखावे बघण्यासाठी गेलो होतो. तर इथं हे बारा ज्योतिर्लिंगचं देखावा होता, खूप सुंदर आहे. जे आपले बारा ज्योतिर्लिंग आहे ते सगळे इथं आहे, तुम्ही इथं बघू शकता. घृष्णेश्वर, भीमाशंकर, त्यानंतर त्र्यंबकेश्वर, काशी विश्वनाथ, त्यानंतर मल्लिकार्जुन, सोमनाथ, सगळे जे आहे आपले रामेश्वर, तर असे सगळं जे जे आहे आपले बारा ज्योतिर्लिंग मस्त छान असं तिने केलेलं होतं. आणि गणपती बाप्पा हे खूप सुंदर आहे, जे महादेवांच्या अवतारामध्ये आहेत ते. आणि इथं जे आहे ना दरवर्षी छान थीम असते, लास्ट इयर पण खूप सुंदर होती. तर लास्ट इयरला इथलं जे भरूचमध्ये गोल्डन ब्रिज आहे त्याची थीम केलेली होती आणि पुढे जे होतं तिथं पण सुंदर होती. तर इथं मस्त आपण जे आहे असं वाटतंय ना की आपण खरंच खरोखर ज्योतिर्लिंग बघण्यासाठीच आलेलो आहे. जे ज्योतिर्लिंग आहे तिथं जाऊनच दर्शन घेतो असं त्यांनी एकदम ॲक्युरेट थीम केलेली आहे. तर हे आहे ओंकारेश्वर. तर आम्ही यातले फक्त मी जे आहे फक्त घृष्णेश्वरला गेलेले आहे, भीमाशंकरला गेलेले आहे, त्र्यंबकेश्वरला पण गेलेले आहे, पण लग्नानंतर फक्त आम्ही घृष्णेश्वरला गेलो. आता बघू सोमना ओंकारेश्वरला जाण्याचा योग आला तर खूप छान होईल. आणि सोमनाथला तर आम्ही जाणार आहे दिवाळी झाल्यानंतर, ते तर तुमच्यासोबत शेअर करेनच. अजून कन्फर्म काहीच नाही, सगळं काही सुट्ट्या भेटण्यावरती आहे. तर बघा किती सुंदर सुंदर होतं मल्लिकार्जुन, त्यानंतर महा महाकालेश्वर, त्यानंतर ओंकारेश्वर, त्यानंतर इथं आहे मल्लिकार्जुन, त्यानंतर भीमाशंकर आणि इकडं जे बाकीचे आहेत नागेश्वर, त्यानंतर काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर असे सगळे छान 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 मस्तपैकी केलेलं होतं. आणि खूप छान त्यांनी जे आहे तर एक डेकोरेट केलेलं आहे. तर लास्टला सगळ्यात जे आहे तर ते आहे घृष्णेश्वर सगळ्यात लास्टला आहे. आणि मग मस्त छान असं आम्ही दर्शन घेतलं. तर हे आहे घृष्णेश्वर आणि मस्त छान असं पाणी महादेवाला वाहिलं आणि त्यानंतर मग म्हणजे अर्पण केलं वाहिलं तर नाही म्हणायला पाहिजे कधीच, माझ्या तोंडातून निघालं, पण कधी कायम असं म्हणायचं का अर्पण केलं.
आद्विकचं पिल्लूचं काढते ना.
वाहिलं म्हटल्यानंतर असं आपण देवावरती उपकार केल्यासारखं वाटतं, त्यामुळे कधी पण असंच म्हणायचं की अर्पण केलं.
वाव, मस्त आहे ना.
त्यानंतर तिथं जवळच दुसरी थीम होती कैलास पर्वत, तर खूप सुंदर आहे बघा. हे तर गणपती बाप्पा बघूनच मला एकदम छान वाटलं, मन भरून गेलं एकदम. किती सुंदर आहे देखावे, एकदम छान छान, आणि देखावे बघण्यात खूप मज्जा असते येते. आणि बघायला जाण्यामध्येही आम्ही दरवर्षी जातच असतो. मी जेवढे जाणं होईल तेवढं शक्य होईल तेवढे जातच असतो बघण्यासाठी, जवळपास जेवढे मला म्हणजे माहिती आहे तेवढे. तर इथं बघू शकता तुम्ही किती सुंदर बाप्पा आहेत ना, तर म्हणजे एकदम असं बघतच राहावं असं मूर्तीकडे वाटत होतं. तर श्री श्रीजीचा राजा असं आहे इथं. आणि हे जे आहेत जे हे आपले मराठी लोकं त्यांनी बसवलेलं आहे धुळ्याकडचे, बहु खूप दिवस झालं तसं ते लोक इथं बसवतात.
ए, खालचं नाव घेऊ देशी.
लास्ट टाईम आम्ही गेलो तेव्हा त्यांनी सांगितलेलं. तर पिलूला वरती उभं राहून बाप्पाचा प्रसाद घ्यायचा होता आणि तो घरी पण बाप्पाचा प्रसाद खाल्ल्याशिवाय राहत नाही, त्याला पाहिजे तो घेतल्याशिवाय राहतच नाही, तो प्रसाद घेतोच आणि तिथं जाऊनही. आणि आणखी एक म्हणजे त्याला पैसे त्या दानपेटीमध्ये टाकायला खूप आवडतं, माझ्याकडून घेईल आणि नक्की त्यामध्ये टाकेल. तुम्ही मी काल का परवा तोही व्हिडिओ शेअर केलेला, आई पैसे दे म्हणतो आणि त्यामध्ये टाकतो. त्याने एक दोन वेळेस माझं बघितलेलं आणि मग त्याला तशी सवय लागते मुलांना, आपण जसं वागतो जसं करतो तशीच मुलांनाही सवय लागते. तर बघा इथं त्याला वरती मला दाखवत होता आई प्रसाद ठेवलेला आहे तिथं. तर मग छान असं आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग आता घरी जाणार आहोत, कारण मग बाकीचेही कामं आहेत आणि वेळ पण खूप झालेला, खूप लवकर गेलो होतो आम्ही त्यामुळे. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं नक्की सांगा आणि मोदक कसे झाले तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, bye. आणि देखावे पण खूप सुंदर सुंदर आहे तेही.